मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे नरवणे या ठिकाणी ओपनचा बैलगाड्या शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानाचे गट मित्रांनो आत्ताच पूर्ण झालेले आहेत. टोटल अडतीस गट पूर्ण झालेले आहे. आता सेमीचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. तरी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामांकित नंदीचे सेमी क्रमांक आणि तास क्रमांक तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया. तर मित्रांनो, गट क्रमांक दोन मध्ये आपल्याला तास क्रमांक एक मध्ये पक्ष आणि फुल्या पळताना पाहायला मिळणार आहे. तास क्रमांक दोन मध्ये लक्ष आणि टेस्टर पळताना पाहायला मिळणार आहे. तास क्रमांक तीन मध्ये काजल आणि शंभू पळताना पाहायला मिळणार आहे. तास क्रमांक चार मध्ये शंकर आणि शंभू पळताना पाहायला मिळणार आहे. तास क्रमांक पाच मध्ये लक्ष शंभू पळताना पाहायला मिळणार आहे. तास क्रमांक सहा मध्ये नांद्या आणि आर्मी पळताना पाहायला मिळणार आहे. हा आहे सेमी क्रमांक दोन. त्याचबरोबर सेमी क्रमांक तीन मध्ये तास क्रमांक एक वर वारे आणि शंकर पळताना पाहायला मिळणार आहे. दोन वरती सोने आणि बादल पळताना पाहायला मिळणार आहे. तीन मध्ये जीवा आणि लकी पळताना पाहायला मिळणार आहे. तीन नंबरती चार नंबरवरती तेजा आणि सुंदर पळताना पाहायला मिळणार आहे. पाच मध्ये लाडो आणि बादशाह पन्नास पन्नास हा जोड पळताना पाहायला मिळणार आहे. आणि सहा वरती बलमा आणि तेजा ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे सेमी क्रमांक तीन मध्ये. सेमी क्रमांक चार मध्ये तासवर तास क्रमांक एक मध्ये जलवा आणि बादलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. तास क्रमांक दोन मध्ये हरण्या आणि गरुडाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. तास क्रमांक तीन मध्ये लक्ष आणि बगीराची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. तास क्रमांक चार मध्ये कॅप्टन आणि वादळची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. आणि तास क्रमांक पाच मध्ये सिम्बा आणि मथुरची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर सेमी क्रमांक एक मध्ये तास क्रमांक दोन मध्ये भारत आणि बौद्धनकरांच्या लक्षाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तास क्रमांक सहा मध्ये सोन्या आणि सरपंचची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजे सोन्याविरुद्ध बौद्धनकरांचा लक्ष ही लढत पाहायला मिळेल. आता राहिला प्रश्न आपला लाडका बकासूर. बकासूर आणि बादलची गाडी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना पाहायला मिळणार आहे? तर मित्रांनो, बादल आणि बकासूर आपल्याला सेमी क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक दोन मध्ये बादल आणि बकासूर ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. आणि या सेमीमध्ये आट्टे आणि तट्टीची लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की या सेमीमध्ये गट क्र सेमी क्रमांक पाच मध्ये तास क्रमांक एक मध्ये बावरे आणि बाजी, साखरवाड्याचा बावरे आणि बाजीची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हे आहे सेमी क्रमांक. तर या सर्व नंदींना आजच्या मैदानासाठी सेमीसाठी मनापासून शुभेच्छा, धन्यवाद. त्याचबरोबर विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा आणि दिवाण नक्की कोणत्या सेमीमध्ये पाळणार आहे? तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा तेजा आणि दिवाने आपल्याला पब्लिकनंच पळताना पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की तेजा आणि दिवाने आपल्याला सेमी क्रमांक सहा मध्ये तास क्रमांक एक मध्ये आपल्याला तेजा आणि दिवाने पळताना पाहायला मिळणार आहे. तर.